उत्कृष्ट हे नाट्यगृह बांधलं, याबद्दल ज्यांनी बांधकाम केलं, ज्यांनी डिझाईन केलं, त्यांचे मनापासून मी अभिनंदन करतो. आणि ज्यांची संकल्पना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी, मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे कुठलंही काम त्याला इच्छाशक्ती पाहिजे आणि काम करण्याचं उरक पाहिजे, जिद्द पाहिजे. शहरासाठी काय पाहिजे? या अंबरनाथ छोटं शहर आहे. पूर्वी आम्ही यायचो तर खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डा असं कळायचं नाही आम्हाला. पण आजचे रस्ते कॉन्क्रीटचे झालेत, चांगले रस्ते होत आहेत. या ठिकाणी अगदी शूटिंग रेंजपासून अनेक प्रकल्प, या ठिकाणी मी काही नावं घेत नाही, परंतु मगाशी आपण पाहिलं की अनेक प्रकल्प एका छोट्याशा शहरामध्ये होत आहेत. ठाणे तर मोठं शहर आहे, गडकरी रंगायतन आपलं सगळ्यांना माहीत आहे, परंतु अंबरनाथमध्ये देखील असं भव्य दिव्य नाट्यगृह उभारलं, हे देखील ही काळाची गरज आहे. या शहरातल्या लोकांची सांस्कृतिक भूक भागवण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणूनच मलाही आनंद वाटला. मला वाटलं नव्हतं एवढं भव्य दिव्य आहे. बाहेरून आल्यानंतरच पाहिलं की त्याचं किती भव्यता आणि दिव्यता आहे. माझ्यापेक्षा या सर्व कलावंतांना माहीत आहे, यांची जी काही नजर असते त्यांना माझ्यापेक्षा जास्त माहीत आहे. आणि त्यांनी त्याला एकदा सर्टिफिकेट दिलं म्हणजे ते कन्फर्म झालं. आणि त्यामुळे अतिशय उत्तम नाट्यगृह या ठिकाणी झालेलं आहे. अंबरनाथकरांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे आणि त्यामुळे मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर हे नाट्यगृह जसं शिवमंदिर फेस्टिवल किंबहुना प्राचीन आपलं शिवमंदिर हे ओळख आहे अंबरनाथची, परंतु आता या नाट्यगृहामुळे अंबरनाथची नवी ओळख या ठिकाणी निर्माण होणार आहे. अशा प्रकारचं हे नाट्यगृह झालेलं आहे. आणि अंबरनाथ हे नाट्यगृह हे आपल्या सांस्कृतिकतेचं प्रतीक ठरेल अशी खात्री मला आहे. आणि म्हणून खूप कलाकार या ठिकाणी होते. आता मगाशी सांगितलं की आपण ह्याला नाव देतोय बाळ कोल्हटकर, आणि ते देखील तुम्ही ताबडतोब त्याचंही हे करून घेतलंय. त्यामुळे आता पुढच्या वेळेस ते इथे नाटक पाहताना या रंगमंचाला नाव दिलं आणि ते देखील मोठे कलावंत होते, त्याबद्दल देखील धन्यवाद देतो. अण्णाभाऊ साठे यांचं नावाचं मागणी होती, त्यांचा पुतळा देखील लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या या प्रांगणात उभा राहतोय, तोही.
ही एक अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून सगळं जे काय हे सगळ्यांना या ठिकाणी सन्मान सगळ्यांचा.
भाभी जी, नया टीवी, वो भी इतना बड़ा। जब सपने बड़े हो तो फिर टीवी छोटा क्यों, हाँ?
नए जीएसटी से टीवी हुआ 3500 रुपए तक सस्ता।
नया जीएसटी दिल को करे हल्का और जेब को भारी। भारत मना रहा है बचत उत्सव, बधाई हो बधाई।
हर घर खुशहाली, जीएसटी बचत उत्सव वाली।
आणि म्हणूनच ही एक नवीन ओळख या ठिकाणी निर्माण होते. यामध्ये दर्जेदार नाटकांचा आस्वाद घेता येईल. आणि आनंद दिघे साहेबांचं नाव दिलं, खरं म्हणजे आनंद दिघे साहेब देखील जेव्हा जेव्हा कलावंत अडचणीत असायचा त्याच्या मागं उभं राहण्याचं काम दिघे साहेबांनी केलं.